वर्ध्यामध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात गोंधळ झाला. गौतमीच्या कार्यक्रमामध्ये प्रेक्षकांनी खुर्च्या तोडल्या, पडदे सुद्धा फाडले. Wardha सांस्कृतिक महोत्सवाकडून आयोजन केलेलं होतं या कार्यक्रमाचं. गर्दीमुळे नियोजन कोलमडलं आणि प्रेक्षकांनी तिथे गोंधळ घातला. ही त्याची दृश्य आपण बघतोय. त्यांनी चक्क खुर्च्या तोडल्या, पडदे सुद्धा फाडले आणि मोठा गोंधळ घातला. प्रतिनिधी पंकज गादगे आपल्याला आणखी तपशील देतील. पंकज.
नक्कीच रिद्धी, वर्ध्यातील हा प्रकार आहे. गौतमी पाटील यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. Wardha सांस्कृतिक महोत्सव 2025 चे आयोजन वर्ध्यातील काही सामाजिक संघटनांनी केले आणि या कार्यक्रमादरम्यान तिकीट सुद्धा ठेवण्यात आली होती. गौतमी पाटील यांचा डान्स बघण्यासाठी प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली, परंतु नियोजन कोलमडलं आणि नेमकी जे प्रेक्षक आहे प्रेक्षकांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. चक्क खुर्च्या सुद्धा तोडण्यात आल्या आहे आणि या गर्दीमुळे पोलिसांना सुद्धा हस्तक्षेप करावा लागला. पोलिसांनी वेळेवर नियंत्रण मिळवलं आणि एकूणच प्रेक्षकांना तिथून दूर केले. खुर्च्याची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली आहे, तसेच पडदेही फाडले आहे. त्यामुळे आयोजकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद पंकज सगळ्या माहितीसाठी.